नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. राबोडी परिसरात सध्या आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलो आहोत आणि राबोडीच्या आकाशगंगा परिसरात आपण बघू शकतो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सरचिटणीस आमदार जितेंद्र आव्हाड हे भेट देत आहेत आणि या भेटीमध्ये ते अनेक स्थानिकांशी, येथील रहिवाशांशी संवाद साधणार आहेत. राबोडी परिसरातील स्थानिक नागरिकांशी ते आज संवाद साधणार आहेत आणि या गाठीभेटी घेण्यासाठी आता राबोडी एक मधील आकाशगंगा परिसरामध्ये आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड आलेले आपल्याला पाहायला मिळतात. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटींना जे आहे ते विशेष महत्त्व समजलं जात आहे आणि आपण पाहू शकतो राबोडी परिसरात स्थानिकांच्या भेटी घेण्यासाठी आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे राबोडी एक परिसरातील आकाशगंगा परिसरात दाखल झालेले आहेत. स्थानिकांच्या माध्यमातून आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. आता ते लोकांशी संवाद साधण्यासाठी ते दाखल झाले.
बाबा किधर हो बाबा
हो संजय सर,
पहिला मला पहिला मला.
चलो चलो चलो.
आणि स्थानिकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी आपण बघू शकतो राबोडी परिसरामध्ये आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे दाखल झालेले आहेत.
तू पहिले सर का साइड
हाँ भाई, इधर रख देना शीश.
राबोडी परिसरातील स्थानिकांच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि या परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात त्यांच्या स्वागतासाठी इथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात. राबोडीच्या आकाशगंगा परिसरातील सगळी दृश्य आणि स्थानिकांच्या भेटीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सरचिटणीस जितेंद्र आव्हाड हे दाखल झाले.